संपूर्ण नगर जिल्ह्यात गुन्हेगारांचे गर्दनकाळ ठरलेले संदीप मिटके यांची नाशिक पोलीस आयुक्तालयात सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून बदली झाली आहे. पोलीस उपाधीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा, Ahamadnagar संदीप मिटके यांची नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त पदी नियुक्ती झाली आहे. संदीप मिटके यांनी श्रीरामपूर, शेगाव, Ahamadnagar, शिर्डी या ठिकाणी DYSP म्हणून काम बघितलंय. यावेळी Ahamadnagar जिल्ह्यात त्यांना गुन्हेगारांचा गर्दनकाळ कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून ओळखले जाते. Ahamadnagar शहर येथे तोफखाना पोलीस ठाण्याअंतर्गत एका अल्पवयीन मुलीच्या अत्याचाराच्या गुन्ह्याचा कौशल्यपणाला लावून तपास केला होता, म्हणून संदीप मिटके यांना सर्वोत्कृष्ट अपराध सिद्ध पुरस्कार 2021 मध्ये मिळालाय. राज्याचे पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्या हस्ते त्यांना प्रशस्त पत्र देऊन गौरवण्यात आले. तसेच 2022 मध्ये संदीप मिटके यांना पोलीस महासंचालकांचे शौर्य पदक मिळाले. राहुरी तालुक्यामध्ये एका गुन्हेगाराने एका कुटुंबास ओलीस ठेवून ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या गुंडांच्या ताब्यातून या कुटुंबांची सुटका करण्याच्या वेळेस झालेल्या गोळीबारामध्ये संदीप मिटके यांच्या पायाला गोळी चाटून गेली होती. मात्र स्वतःचा जीव धोक्यात घालून संदीप मिटके यांनी शस्त्रधारी सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेऊन ओलीस ठेवलेल्या कुटुंबांची सुटका केली होती. त्यांच्या या उत्कृष्ट कर्तव्यनिष्ठेने, निर्भीडपणे आणि शौर्याने महाराष्ट्र पोलीस दलाची गौरवशाली परंपरा कायम राखून असाधारण वीरतेचे व अद्वितीय कर्तव्यपरायणतेचे प्रदर्शन घडविले. त्यावेळेस ते पोलीस उपअधीक्षक होते. त्यांच्या त्या प्रशंसनीय स्वरूपाच्या दृश्य व अतिउत्तम कार्याबद्दल पोलीस महासंचालकांचे शौर्य पदक सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यांच्या अशा अनेक कारवाया आहे ज्या पोलीस दलात शान उंचवणार आहे व कर्तव्य पार पाडणार आहे. श्रीरामपूर, शेगाव, शिर्डी, कोपरगाव, राहुरी अशा अनेक ठिकाणी त्यांनी धडाकेबाज कारवाया करून कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून पोलीस दलात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे.
आता त्यांची पोलीस उपअधीक्षक Ahamadnagar आर्थिक गुन्हे शाखा येथून नाशिक पोलीस आयुक्तालयात सहाय्यक पोलीस आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मागील त्यांची कामगिरी पाहून नाशिक शहरात चांगल्या ठिकाणी त्यांना सहाय्यक पोलीस आयुक्त पदाचा पदभार देणार असल्याची चर्चा नाशिक शहर पोलीस आयुक्तालयात जोरात सुरू आहे.
Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.